नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. मी एक अशी कंपनी आहे की भारतातली सगळ्यात मोठी जी विंड पॉवरचं प्रोडक्शन करते, म्हणजे त्याचं जे युनिट असतं जे आपण बघतो, ज्याला आपण पवनचक्क्या म्हणतो, त्या कंपनीमध्ये भारतातल्या सगळ्यात मोठ्या 35 एकरवरती ही कंपनी आहे. सेनविऑन ह्या कंपनीचं नाव. ह्याचा R&D हा जर्मनीमध्ये होतो. आणि अशा कंपनीतनं मी तुम्हाला प्रत्यक्षामध्ये पवनचक्क्या बनतात कशा, भारताची गरज किती आहे आणि ह्या पवनचक्क्यामुळं भारताच्या पुढच्या आर्थिक विकासाच्या दृष्टीनं काय काय महत्त्वाचं काम होऊ शकतं ते सांगणार आहे. आणि हे यासाठी महत्त्वाचं आहे की ह्या पवनचक्क्या ह्या बीड, धाराशिव आणि महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत. आणि आता जे बीड परळीच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या उद्योग जगताविषयी नकारात्मक वातावरण तयार झालेलं आहे, तर ते तसं तयार होऊ नये. वाल्मिक कराड ही एक स्वतंत्र गोष्ट आहे, त्याबद्दल कायदा सुव्यवस्था ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने आपण चर्चा करू शकतो. पण आज महाराष्ट्र एकतर तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये काय करू शकता उद्योग अशा अर्थाने, दुसरं म्हणजे ह्या पवनचक्क्या महाराष्ट्राच्या उद्योग व्यवसायाच्या वाढीच्या दृष्टीनं का महत्त्वाच्या आहेत आणि अपारंपरिक ऊर्जेच्या दृष्टीनं सुद्धा ह्या पवनचक्क्या का महत्त्वाच्या आहेत, ह्यासाठी हा एपिसोड फार महत्त्वाचा आहे. प्रत्येक छोटे मोठे तपशील ह्या पवनचक्क्याचे तुम्हाला आज कळणार आहेत. आम्ही आमची जबाबदारी मानतो की कायदा आणि सुव्यवस्थेच्या पातळीबरोबरच ह्या व्यवसायाच्या दृष्टीनं सकारात्मक वातावरण कसं तयार होईल ते आपण बघूया. कारण आपल्या बीड, धाराशिव, मराठवाड्याच्या या भागामध्ये जवळपास 2000 मेगावॅट एवढी अपारंपरिक ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता आहे. तर ह्या welcome to Senvion कंपनीमध्ये तर आपण जाऊया कंपनीच्या हेडक्वार्टरमध्ये. मी तुम्हाला प्रत्येक छोटी मोठी गोष्ट दाखवणारच आहे आणि ती दाखवत असताना तुमच्या आणि माझ्या मनातले जेवढे म्हणून प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नांची उकलसुद्धा करण्याचा आमचा प्रयत्न आहे. असू दे, काही फरक नाही पडत त्यामुळं. सो नमस्कार.
नमस्कार.
तर ही टीम सेनविऑन, बरोबर ना?
Welcome. Yes, welcome.
नमस्कार सर, तुमचा जरा परिचय करून द्या.
सो मी विजय महाजन आणि मी इथं हा प्लॅन्टचा हेड आहे.
हेड आहात आणि हे साहेब आहेत
Ganesh Kamte, he is head of environment, health and safety department.
Okay, नमस्कार Prashant.
Prashant Raje, he lead the supply chain management. He is engineering person.
अच्छा अच्छा, साहू साहब आप कहाँ से हैं?
Mister Sahu and
Chhattisgarh.
Chhattisgarh से हैं आप? अच्छा, बढ़िया.
Rahul Mupari.
अच्छा, तुमचं माझं नाव सारखंच आहे. <laughs> अरे पण त्याच्या आधी ह्या आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी 2030 पर्यंत काय सांगितलंय?
2030पर्यंत भारताचं लक्ष आहे की 500 गिगावॅटपर्यंत आपल्याला इन्स्टॉल विंड एनर्जी कॅपॅसिटी करायची, अपारंपरिक.
अपारंपरिक की फक्त विंड एनर्जी?
ना ना, रिन्युएबल्स, मग त्यात विंड येतं, सोलार येतं, परत अपारंपरिक स्रोत जेवढे आहे ते सगळे येतात त्यामध्ये.
राईट.
अधूनमधून ज्या बातम्या आम्ही वाचतो की टाईडपासनं पण, समुद्राच्या लाटापासून, ते पण त्याच्यामध्ये येतं.
Yes, that is also true. Tidal is also part of renewable energy.
Correct.
We are not at that advanced stage in India, but that is one possibility.
आणि 500 गिगावॅट म्हणजे किती झाले? कारण आपल्याकडे वॅटमध्ये लोकांना.
500 गिगावॅट म्हणजे 1 मेगावॅट म्हणजे 1000 किलोवॅट आणि 1000 मेगावॅट म्हणजे 1 गिगावॅट.
राईट. राईट. आता जे प्रेक्षक जे ह्या क्षेत्रातले तांत्रिक ज्ञान असणारे आहेत त्यांना असा प्रश्न पडेल की बाजारामध्ये जेवढी पवनचक्क्यांची गरज आहे ती आणि मागणी ह्याचं गणित जुळतंय का सध्या?
हं, हं. नाही, आपल्याकडे मागणी जी आपण आहे, मागणी जास्त आहे आणि खूप स्कोप आहे इंडियामध्ये ह्या व्यवसायाला.
जास्त आहे. व्यवसायाला किती स्कोप आहे? म्हणजे आता आपल्याकडे जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत, जर 500 गिगावॅटची पंतप्रधानाची अपेक्षा असेल तर वार्षिक आपण किती तयार करू शकतो?
हां. हं. तर सगळ्यांना आपली कपॅसिटी कमीत कमी 2 ते 3 पटीने वाढवावी लागेल.
बरं. आणि ह्याच्यातले मेजर प्लेअर कोण आहे?
तर आपण
जसं तुमची एक सेनविऑन आहे.
आमची एक आहे, अजून सुझलॉन आहे, GE आहे.
राईट राईट. आणि तुमच्या कंपनीबद्दलची थोडीशी माहिती मला सांगा.
सर, तर बारामती हा आमचा जो प्लांट आहे, हा भारतातला विंड टर्बाईनचं नेसल बनवणारा सगळ्यात मोठा प्लांट आहे.
भारतातला.
येस. आणि टोटल 35 एकरामध्ये पसरलेला हा प्रकल्प आहे. आणि इथे आम्ही महत्त्वाचे म्हणजे दोन पार्ट्स बनवतो, एक नेसल आणि एक हब.
पार्ट्स बनवता. राईट.
तर this part is called as nacelle.
नेसल म्हणजे?
वरती जे मशीनचं हेड असतं त्याला नेसल आणि ज्याला ब्लेड अटॅच करतो आपण त्याला आपण हब म्हणतो.
राईट. हां, म्हणजे हा पार्ट, बरोबर ना?
येस, तो हब, करेक्ट.
आणि मग हा ब्लेड कुठे बनवता तुम्ही?
ब्लेड आमचा त्रिचीमध्ये आमचा स्वतःचाच एक प्लांट आहे, तिथे आम्ही ब्लेड बनवतो.
तिथे तुम्ही ब्लेड बनवता.
करेक्ट.
आणि मग आता काही जणांना प्रश्न पडेल की समजा आता बीडमध्ये तुम्हाला एक पवनचक्की उभा करायची, इथून तुम्ही ते तिकडे हेड आणि नेसल घेऊन गेला, मग त्या ब्लेड्स कशा येतात त्या?
करेक्ट. करेक्ट. आणि त्रिचीवरून ते पण ट्रेलर्सने येतील, रोडने, रोड ट्रान्सपोर्ट.
राईट. थोडीशी तांत्रिक माहिती समजून घेऊ. ह्या ब्लेडची लांबी किती असते?
या ब्लेडची लांबी आता सध्याचं जे मॉडेल आहे आमचं 2.7 M130, जी 65 मीटर ब्लेडची लांबी आहे. हो. आणि ह्या टावरची हाईट एकूण 130 ते 140 मीटर असते, खालीपासून वरपर्यंत 5 सेक्शनमध्ये असतो.
खालीपासून वरपर्यंतची.
आणि हे नेसल जे आहे त्याचं एकूण 85 टन त्याचं वजन आहे. त्याच्यामध्ये मेनली गिअरबॉक्स आणि जनरेटर असे दोन पार्ट्स मेनली असतात.
राईट.
आणि ब्लेड जे आहे ते रोटर फिरवतं आणि त्यानंतर मग इलेक्ट्रिसिटी जनरेट होते.
इकडे आहे तो. आपण ह्या जरा जरा स्टार्ट करताय.
हां, करेक्ट.
तर हा बेसिकली ज्याला तुम्ही हेड म्हणता, हा हेड आहे, हा नेसल आहे हा.
हां, करेक्ट. नाही, हा नेसल नाही आहे, हा नेसलचा एक महत्त्वाचा पार्ट आहे ज्याला आपण गिअर बॉक्स म्हणतो.
राईट. हां,
तर हा जो गिअर बॉक्स आहे, हां, चालू,
हा चालू करूया. हां. हा गिअर बॉक्स बेसिकली हे फिरवतो, पाती फिरवतो, रोटेट करतो.
करेक्ट. रोटर फिरवतो. बेसिकली रोटर गिअर बॉक्सला फिरवतो आणि नंतर गिअर बॉक्स जनरेटरला फिरवतो आणि मग जनरेटर will generate electricity.
तर जनरली एका पवनचक्कीपासून दररोज किती वीज निर्मिती होते?
2.7 मेगावॅट म्हणजे 2700 किलोवॅट इंटू 24 आवर्स एवढे युनिट्स आपण जनरेट करू शकतो एका दिवसामध्ये, 24 तासात.
एका दिवसामध्ये. आणि मग हे वर्षात 24 तासामध्ये.
करेक्ट.
आणि हे सगळं अवलंबून असेल ते वाऱ्याची दिशा.
वाऱ्याच्या दिशेवर आणि वेगावर.
मग त्याचं काय गणित असतं साधारणपणे?
सर, वर्षातून 4 महिने, साधारणपणे 4 महिने कुठल्याही भागात फुल विंड असते, म्हणजे फुल विंड स्पीडने कुठलंही टर्बाईन काम करतं. तर ते 4 महिने हे फुल कॅपॅसिटी विंड टर्बाईन चालतं. Otherwise it will not generate that much at its fullest.
मला जेवढं माहिती आहे Load factor नावाचा एक प्रकार असतो, PLF, बरोबर?
PLF, plant load factor, yes.
तो पवनचक्क्यांनाही लागू असेल. मग त्या 4 महिन्यामध्ये तो लोड फॅक्टर किती असतो?
पवनचक्क्यांनाही लागू असतं.
100%.
100%.
आणि मग उर्वरित 8 महिन्यामध्ये?
आणि उर्वरित 8 महिने म्हणजे उर्वरित वर्षात तो साधारणतः 40%पर्यंत जातो, 35 ते 40.
राईट. आणि तुम्ही म्हणालात की पवनचक्क्यामध्ये महाराष्ट्राला खूप स्कोप आहे आणि भारताला स्कोप खूप जास्त.
करेक्ट. भारताला पण स्कोप आहे.
पण आपण थोडी उशिरा एंट्री केली असं नाही वाटत तुम्हाला?
आपण आलो वेळेत, पण ज्या स्पीडने किंवा ज्या कपॅसिटीने आपण बनवायला पाहिजे त्या कपॅसिटीने आपल्याला अजून बनवावे लागणार आहेत.
हां, चला तुमचं कॉर्पोरेट ऑफिस बघूया. पण आत्ता आपण तशा कॅपॅसिटीनं थोडंसं विचार करायला लागलो.
करेक्ट.
पण आता काही जण प्रश्न असा पडेल की बऱ्याच गोष्टी आपण ज्या म्हणतो तो इंडियन मेड किती असतात, चीनमधनं किती आणतो आणि मग आपण फक्त असेंबल पार्ट करतो.
सो हां, ओके.
पण आपली कंपनी तशी नाही आहे.
नाही, आमच्या कंपनीमध्ये 85% पार्ट्स हे भारतातच बनलेले असतात.
थोडं ओपन करा. 85% पार्ट ते अलीकडे येतं त्यांचा सेक्युरिटीचा.
हो,
85% हे इंडिजिनियस आहे भारतातलं, बरोबर?
करेक्ट. येस,
आणि मग आपल्या त्रिचीमध्ये आपण त्या ब्लेड बनवतो आणि बाकी जे मॅन्युफॅक्चर.
करेक्ट. टावरसुद्धा भारतातच बनतात, गिअरबॉक्ससुद्धा भारतातच बनतो आणि जे बाहेर FRP असतं ते सुद्धा भारतातच बनतं.
राईट. आणि हे तुमचे किती एम्प्लॉईज आहेत इथे आता?
इथे एकूण 253 एम्प्लॉईज आहेत आमच्या प्लॅन्टमध्ये.
आपल्याला जे अपेक्षित असलेलं मनुष्यबळ आहे ते महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे का?
आहे.
आहे. साधारणतः कुठल्याच इंजिनिअरिंग सेक्टरची मुलं लागतात आपल्याला?
मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स या स्ट्रीम्सचे मुलं किंवा मुली आम्हाला लागतात आहेत.
आणि ती आता आपल्याकडे फुलफिल्ड आहे. राईट. सो तुमच्या आत्तापर्यंतच्या बोलण्यात मला एवढं समजलं की आपल्याला अपारंपरिक ऊर्जाच्या क्षेत्रामध्ये देशाचं धोरण म्हणून आता आपण बनवलं आहे.
करेक्ट.
आपल्याला 500 गिगावॅट विजेचं उत्पादन बाय 2030 करायचं आहे, 2030पर्यंत, म्हणजे राहिलेल्या 5 वर्षामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
आत्तापर्यंत इन्स्टॉलेशन माहिती का किती झालं ते?
आत्तापर्यंत 48 गिगावॅट भारतामध्ये.
फक्त 500पैकी म्हणजे साधारणतः तुम्हाला 450 गिगावॅट आणखी करायचं आहे.
हो, 48 450 गिगावॅट अजून करायचं आहे.
So there are a huge scope.
There is a huge scope, you are right.
तर हे अशी परिस्थिती असताना जे नकारात्मक वातावरण महाराष्ट्रामध्ये एका विशिष्ट कारणामुळे तयार झाले ते थोडंसं बाजूला ठेवू. विधिमंडळामध्ये श्री देवेंद्र फडणवीस जे म्हणाले की ह्या घटनेमुळं महाराष्ट्रातल्या उद्योग व्यवसायावरती अडचण किंवा नकारात्मक वातावरण तयार होऊन सुदैवाने दावोसमध्ये जे करार होतात ते फार चांगले करार आहेत.
तर त्या दृष्टीनं हा एपिसोड महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला सगळं दाखवणार, मॅन्युफॅक्चरिंग पण दाखवेन. प्रयत्न हा आहे की ज्यांना कोणाला असं वाटतं की ह्या क्षेत्रामध्ये आणखी आपण पण लीड घ्यायला हवी, पुढं यायला हवं, आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र सरकारचं जे धोरण आहे त्या धोरणाला कुठेही व्यत्यय येऊ नये, तुमचं राजकारण तुमच्याजवळ ठेवून, तेही आपण बघूया. चला, गोष्टी महत्त्वाच्या आहेत कारण त्यातनं जे परसेप्शन तयार होतं आणि आत्ता तर फारच नकारात्मक तयार झालं आहे, पण म्हणूनच ते सकारात्मक आणि उद्योग वाढीच्या दृष्टीनं आणि तुम्हालाही कल्पना सुचाव्यात म्हणून ह्या सेनविऑन कंपनीतल्या ह्या युनिटमध्ये मी आहेच. साहू साहब, आपने कहा आप छत्तीसगढ़ से हैं ना?
या बेसिकली मैं छत्तीसगढ़ से हूँ.
अच्छा, और ये जो है what it is, इसको क्या कहते हैं?
ये मशीन हेड है, विंड टर्बाइन का एक पार्ट है.
ये मशीन हेड है. हाँ, ये मशीन हेड है और इसकी लंबाई चौड़ाई बता पाएंगे आप? इतने डिटेल्स नहीं बता पाएंगे.
नहीं, अंदर के पार्ट्स और डिटेल्स मैं आपको बता सकता हूँ, क्योंकि ये मशीन, हाँ, इसकी चौड़ाई, लंबाई, चौड़ाई ये सब मतलब
ठीक है, तो अंदर के पार्ट्स क्या है इसमें?
बोलू शकतो ना.
वेरी करता है प्रोडक्ट टू प्रोडक्ट.
राइट. हम्म
इसके अंदर काफ़ी सारे प्रोडक्ट हैं, जैसे गियर बॉक्स है, जनरेटर है, कपलिंग है, बेयरिंग है, जो मेन शाफ्ट है जो उसको रोटेट करता है और इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करता है जनरेटर के थ्रू.
हम्म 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 हम्म. अच्छा, मला महाजन साहेब एक सांगा की चीन याच्यामध्ये का पुढं आहे? कारण आपण जे काही प्रोडक्ट आणतो अपारंपरिकमधले, म्हणजे अगदी माझ्या घरावरती मी सोलार इन्स्टॉल केलेलं आहे, पण मेजॉरिटी पार्ट्स आपण चीनमधून आणलेले आहेत.
करेक्ट.
कशामुळे?
कारण ते they are making the parts, required parts in huge quantities.
quantity. बरं, का त्यांच्याकडे खूप आधीपासून ते धोरण आलं?
त्यांच्या हां, त्या धोरणसुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे आणि प्लस त्यांचं प्रोडक्शन कॅपॅसिटी ही आहे.
हम्म हम्म. तो ये हो गया हेड, और जो नेजल है वो?
नसल,
यालाच
नेसल आणि हेड
यही है,
नेसल म्हणतात.
दोन्ही एक.
इसको नसल बोलते हैं, मशीन हेड बोलते हैं.
राइट.
और इसके सामने जो पार्ट होता है रोटर होता है, जिसमें हब जो आप देख रहे हैं ये हब है.
या हाँ,
यहाँ पे जितने जो सर्कुलर पार्ट दिख रहे हैं ना आपको, ये हब है.
ये हब है, तो ये जो आगे जो ब्लेड लगती है इसको लगती है.
हाँ, तो इसके तीन एक्सेस हैं, तीनों एक्सेस में ये ब्लेड लगता है.
राइट.
तो ब्लेड के थ्रू हमें विंड का जो पावर है उससे इलेक्ट्रिसिटी रोटेशन मिलता है.
हम्म
रोटेशन से फिर मैंने जैसे बताया कि नसल के अंदर जो पार्ट है वो रोटेट होने के बाद मल्टीप्लाई होता है गियर बॉक्स से स्पीड.
हम्म
फिर उसके बाद फिर जो जनरेटर का स्पीड जो हमको मिलता है वहाँ से इलेक्ट्रिसिटी मिलता है.
हम्म हम्म
फिर इसके बाद एक और पार्ट होता है जो उस पर हम बात करेंगे, टावर, जो जिसके कारण ये ऊपर हाइट पे होता है, वहाँ से इलेक्ट्रिसिटी केबल के थ्रू हम ग्राउंड पे लेके जाते हैं, फिर उसको ग्रिड पे जनरेट करते हैं.
हम्म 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 हम्म. अच्छा, इसके लिए तो बहुत आपको कंक्रीट फाउंडेशन लगाना पड़ेगा, है ना?
काफ़ी हैवी कंक्रीट रहता है.
रहता है तो हेवी मटेरियल के साथ में हेवी फाउंडेशन रहता है.
करेक्ट.
राईट. अच्छा, मग तुम्ही मगाशी आपल्या चर्चेमध्ये म्हणालात की वाऱ्याची क्वालिटी पण फार महत्त्वाची आहे, बरोबर?
हो, करेक्ट.
म्हणजे कशी?
तर विंड जी आहे ती कन्सिस्टंट पाहिजे, सातत्यपूर्ण पाहिजे.
सातत्यपूर्ण, स्थिर असायला हवं.
गस्टी विंड नको, because if it is very gusty or changing the direction very frequently, then turbine will not able to perform at its desired ratings.
Right. पण तुमच्याकडचं आता हे जे तुम्ही तर फार एक्सपिरियन्स आहात, तुम्हाला 25 वर्ष झाली या क्षेत्रात, तशीच ही अनुभवी टीम दिसते.
Correct.
पण जे न्यू कमर्स येतात, आता हे एपिसोड्स बघणारे बरेच इंजिनियर्स असणार आहेत, तर ह्या लोकांनी ह्या व्यवसायामध्ये म्हणजे ह्या इंडस्ट्रीकडे बघत असताना कसं बघितलं पाहिजे in terms of training, in terms of growth, career growth?
बरोबर. Correct. So they should keep thinking of upcoming innovations on the wind turbine so that people can do the innovations and bring new ideas so that we can make better and better turbines.
So it's happening every 5 years or 10 years?
Yeah, it's happening. We have huge potential every year, not 5 years.
प्रत्येक एक वर्ष नवीन इन्व्हेन्शन होतं, म्हणजे काय ब्लेडच्या साईजमध्ये होतं.
हो, ब्लेडच्या सायझेस, ब्लेडची कपॅसिटी वाढली की ब्लेडची साईज वाढते, टावरची हाईट वाढते, then गिअरबॉक्सच्या सायझेस वाढतात.
मग 5 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती ब्लेडची साईज आणि प्रोडक्शनमध्ये?
और 5 वर्षापूर्वी we were less than 2 megawatt. Now we are around moving towards 3 megawatt, 4 megawatt,
Okay. आणि मग ही कॅपॅसिटी आणखी किती वाढू शकते असं तुम्हाला वाटतं?
6 megawatt, 10 megawatt, 15 megawatt, कितीही वाढू शकते.
काय सांगता?
Yes,
पण हे डिपेंड कशावरती आहे?
it depends on design. So इंडियाच्या विंडचे एक ठराविक ट्रेंड्स आहे, विशिष्ट ट्रेंड्स आहे आणि त्याला अनुसरून आमचं टर्बाईन डिझाईन केलेलं आहे की that will produce maximum energy.
ग्रेट.
तुम्ही जे मगाशी PLFबद्दल बोलला, so it will able to perform with maximum PLF.
Plant load. आणि तुम्ही R&D तुमची कंपनी कुठे करते?
सो आमचं बेंगलोरला R&D centre आहे आणि आमचे काही लोक जर्मनीमध्ये पण बसतात आणि they use to design this turbines.
वा.
Jitendra is part of that team only. Fortunately, he is at plant today.
Great. So Jitendra साहब, ये R&D जो प्रोसेस होती है उसमें क्या सोचते रहते हैं आप लोग?
इसमें बेसिकली हम लोग जो करंट टेक्नोलॉजी है उस पर पहले काम करते हैं, जैसे प्रोडक्ट डेवलपमेंट।
तो पूरे दुनिया में क्या करंट टेक्नोलॉजी है जहाँ पे हम लोग लैगिंग कर रहे हैं, अगर कर रहे हैं तो?
हर एक पार्ट में अलग अलग टेक्नोलॉजी है। जैसे हम लोग क्या है, विंड स्पीड के हिसाब से हम इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करते हैं। फिर ब्लेड का साइज़ है वो वेरी करता है पूरी दुनिया में, जैसे ऑन शोर और ऑफ शोर ऐसे दो सेगमेंट होते हैं। फिर आप <clears throat> blade का साइज इंक्रीज़ करते जाते हो, ब्लेड के प्रोफाइल में आप चेंज करते जाते हो, और इंटरनल जो पार्ट है जैसे गियर बॉक्स है, जनरेटर है, उसमें आप उनकी कैपेसिटी चेंज करते हो, टेक्नोलॉजी चेंज करते हो। तो <clears throat> हमारे सप्लायर जो हैं ग्लोबल सप्लायर हैं, उनसे हम लोग डिस्कशन करते हैं कि हम उसको और कैसे इम्प्रूव कर सकते हैं, क्योंकि हमारे लॉसेस जो हैं वो कम होंगे उतने।
Losses in what terms?
Losses मतलब जैसे हम इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस कर रहे हैं तो कुछ <clears throat> जो प्रोड्यूस है वो मैकेनिकल लॉसेस बोलते हैं हम लोग, वो हम जितना कम करेंगे, हम वो जो इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करेंगे वो काफ़ी बेहतर एफिशिएंसी से हम ट्रांसफ़र करते हैं।
तो अभी अगर मान लीजिए कि आपको 100 वैट का प्रोडक्शन हो रहा है, तो अभी कितना लॉसेस है?
लॉसेस एग्जैक्टली वो वेरी करता है टर्बाइन टू टर्बाइन.
फिर भी एक अप्रोक्सीमेटली बोल दीजिए कि.
हाँ, जैसे हम लोग गियर बॉक्स एक एफिशिएंसी बताता हूँ आपको.
3%.
जैसे इसकी एफिशिएंसी होती है करीबन 98%.
चलिए, आगे बात करते. आपल्याला इकडनं जायचं ना?
हे पुढे पुढे.
हाँ,
तो हाँ, तो जैसे गियर बॉक्स में हम 98% एफिशिएंसी बोलते हैं, तो 2% के लॉसेस हैं, आप समझो कि वो उसके इंटरनल कुछ कंजम्पशन है.
इफिशियंसी की बात करते हैं आप. हाँ, अच्छा, ये हो गया गियर बॉक्स का.
हाँ, तो ऐसे इसमें जनरेटर है, इसमें सामने मेन बेरिंग है, तो ऐसे सभी कंपोनेंट को एक जोड़ के कुछ लॉसेज रहते हैं उसको हम।
और फिर? तो अमूमन वो 5 से percent.
त्यानंतर line losses is also one part of.
हा, ते तर आता तो जनरेशनचा पार्ट झाला, तो ट्रान्समिशनचा पार्ट झाला.
हां, करेक्ट, ट्रान्समिशनचा पार्ट झाला.
राईट. पण आता तुमचे जे कस्टमर आहेत ते कोण कोण आहेत की ज्यांना तुम्ही हे सगळं नेसल हेड आणि हे सगळे कॉम्पोनंट करून देता?
JSW, Tata Power, Continuum, Sembcorp, O2 Power, these are our customers.
बरं.
Engie.
Okay. आता जे महाराष्ट्रातले नवउद्योजक आहेत किंवा महाराष्ट्र सरकारचं धोरण ठरवणारी जी मंडळी आहेत त्यांच्या दृष्टीनं तुमचा ह्या इंडस्ट्रीतला अनुभव बघून अशा पद्धतीच्या म्हणजे सेनविऑन सारख्या किती कंपन्यांची महाराष्ट्रामध्ये प्रॉबेबिलिटी किंवा सेनविऑनला सुद्धा एक्सपान्शनची किती संधी दिसते तुम्हाला?
तर आम्ही तर ठरवलं आहे पुढच्या 2 वर्षात आमची प्रोडक्शन कॅपॅसिटी डबल करण्याचं. आमच्या सध्या आम्ही 1 गिगावॅट पर्यंत करू शकतो.
आत्ता सध्या किती आपली प्रोडक्शन कॅपॅसिटी?
So we have plans to make it 2 gigawatts.
Right. तरीसुद्धा आपल्याला 600 गिगावॅटच्या तुलनेमध्ये खूपच कमी आहे.
Yes, correct.
So there are n number of opportunities are available.
Yes, n number of opportunity.
Great, छान. आणि हे युनिट आहे तुमचं आता?
हे आमचं production unit. So this is warehouse.
हे वेअरहाऊस आहे की प्रोडक्शनचं युनिट आहे?
Correct, yes.
नाही, हे Wear house आहे आणि पलीकडे
हां, हे वेअरहाऊस आहे, त्याच्या पुढे प्रोडक्शन युनिट आहे.
चला, तेही बघू. हे मला असं वाटतं की हे पहिल्यांदा तुम्ही टेलिव्हिजनच्या स्क्रीनवरती, जसं मी तुम्हाला टाटाचं पूर्ण युनिट दाखवलं, टाटानी ज्या पद्धतीनं स्क्रॅपिंगचं एक मोठं युनिट 30 कोटी रुपये खर्च करून मंचरमध्ये उभा केलं ते तुम्हाला दाखवलं, आणि इंडस्ट्रियल सगळे प्रोटोकॉल पाळून जिथे प्रत्यक्षामध्ये पवनचक्क्यांची निर्मिती होते, भले ती असेंबल पातळीवरती असेल, आज तुम्ही ती बघत आहात. आणि मला आनंद आहे की अशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या ज्ञानामध्ये थोडीशी भर घालत असताना आम्हालाही अशा युनिट्सकडे जाता येतं आहे, पाहता येतं आहे. तर सर, हे काय आहे समोरचं?
याला हब म्हणतात, हे हब.
हे हब आहे. थोडंसं आपण सेंटर पॉईंटवरून करू. हे हब आहे ना? ह्या मधल्या कॉम्पोनंटबद्दल काही सांगता येईल? What it is?
यामध्ये पिच सिस्टम आहे जे कंट्रोलिंग करतं बेरिंगसाठी.
पुढे या, तिथे समोर जाऊ आपण. हां,
पिच सिस्टम आहे जे की इलेक्ट्रिकल पॅनल्स आहेत त्यामध्ये, त्यात कन्व्हर्टर असतात आणि त्यात मोटर थ्रू सप्लाय देऊन ते बेरिंग रोटेट करतात.
राईट, हां, राईट,
आणि आपण जे म्हटलो की विंडवर आपलं हे जनरेशन होतं आणि ब्लेड हे 0 to 90 याच्यामध्ये आपलं हे जनरेशनसाठी रोटेट झालं पाहिजे.
0 to 90 degree.
Correct.
पण फिरताना मला वाटतं ते 360मध्ये फिरतं ना, का नाही?
नाही, 0 to 90 generation करण्यासाठी 0 to 90.
हां,
जर फुल जनरेशन असेल त्यावेळेस 0 असेल आणि ज्यावेळेस टर्बाईन हे स्टॉप कंडिशनला असतं त्यावेळेस ब्लेडची हा जो अँगल आहे तो 90 डिग्री असतो.
राईट.
90 म्हणजे काय की ती एरोडायनामिक प्रोफाईल असते. So braking is happening according to aerodynamic profile.
Right.
तर त्याची जी एरोडायनामिक प्रोफाईल आहे ते when the blade is at 90 degree, it stops.
Right Right.
आपण त्या बाजूला बघू. This is hub area, correct, and this is nacelle area.
आता हे जे आहे सगळं ते हब एरिया आहे आणि पुढचा जो आहे तो नेसल एरिया आहे.
You are right.
right. हे तीन शब्द तर मला कळाले की कुठल्याही पवनचक्कीमध्ये मुख्यत्वे हब, नेसल आणि ब्लेड आणि चौथा पार्ट आहे तो टॉवरचा पार्ट आहे.
Hub आणि नेसल. करेक्ट.
राईट. साधारणपणे 35 एकरवरती तुमचं जे हे युनिट आहे त्याच्यामध्ये काय काय कॉम्पोनंट, हे जर मॅन्युफॅक्चरिंग युनिट, बरोबर?
करेक्ट करेक्ट.
बाकीचं जे आहे तो गोडाऊनचा एरिया आहे.
हां, बाकी मग शेड्स आहे आमचे स्टोरेज, कारण एक पार्ट्स इतका मोठा आहे की त्याला स्टोरेजला सुद्धा खूप जागा लागते आम्हाला.
राईट. अच्छा, मला एक विचारायचं आहे, कारण मी जनरली जेव्हा प्रवास करतो तेव्हा बऱ्याच वेळेला ते पातं वाहून घेऊन जाणाऱ्या गाड्या दिसतात, त्याला मागच्या बाजूला ते रेड फ्लॅग लागलेला पण असतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
साधारणपणे ती लांबी किती असते एखाद्या गाडीवरती ज्या वेळेला?
65 मीटर एक ब्लेड आहे, ते 65 मीटर लांबीचं असतं.
राईट. आणि त्याला काही प्रोटोकॉल आहेत की तुम्ही कधीही ती वाहतूक करायची, कारण ते कुठल्या विशिष्ट वेळेमध्ये?
हां, तर it depends on state to state or highways to highways.
समजा महाराष्ट्राचा विचार करू.
तर नॉर्मली त्यांना दिवसा प्रवास करायला परवानगी नसते, त्यांना रात्री प्रवास करू देतात आणि दिवसा त्यांना थांबवतात, जेणेकरून नॉर्मल ट्रॅफिकला डिस्टर्बन्सेस नाही होणार.
राईट. इंटरेस्टिंग आहे. आणि आता हा आहे, हा नेझलचा एरिया आहे.
हां, हा नेझल आहे. जेव्हा पूर्ण होईल, त्याला ते FRP part लागेल, त्यावेळेस ते कम्प्लीट होईल.
हां, आता हे कॉम्पोनंट जे आहेत त्यातले काही सांगता येतील तुम्हाला?
हां, हा एक गिअर बॉक्स आहे.
हां, पुढचा जो आपण छोटा प्रोटोटाईपमध्ये बघितला होता तो.
हा मधला जो करेक्ट, तो गिअर बॉक्स आहे.
हां,
त्यानंतर त्याच्या पुढे मेन शाफ्ट लागला आहे आणि त्या मेन शाफ्टला पुढे जाऊन हब कनेक्ट होणार आहे.
तो पलीकडचा हा बघा, हे बघा, हा नेसल आहे.
Correct
हे इकडे एक मिनिट माझ्याकडे दाखवा, माझ्याकडे या. हा नेसल पार्ट आहे, ते टॉवर तर तुम्ही बघितला, हा नेसल पार्ट आहे आणि हा हब आहे. तो एकमेकांना कनेक्ट होईल, पुढे पाते जोडले जातील आणि प्रत्यक्षात विजेची निर्मिती सुरू होईल.
correct correct, yes.
राईट. हां, तुम्ही सांगत होता तांत्रिक गोष्ट.
हां, त्यानंतर मग गिअर बॉक्सच्या मागे एक जनरेटर लागेल आणि तो जनरेटर मग इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करून टर्बाईनच्या खाली पाठवेल.
राईट. खाली टर्बाईनच्या जाईल. हे सगळंच तुम्ही पहिल्यांदा स्क्रीनवरती बघत आहात, तर मला असं वाटतं की ह्यातल्या तांत्रिक गोष्टीमध्ये अनेक जणांना रसही नसेल आणि ज्यांना रस असेल ते फार रस घेऊन त्याच्याकडे बघतील. माझा प्रयत्न एवढाच आहे की ह्या निमित्ताने आपल्याला प्रत्येक तांत्रिक गोष्टीची तर माहिती मिळावीच मिळावी. मुलगी, ए मुली कुठले आहे तुम्ही, काय करताय काम, या इकडे.
काय नाव तुमचं?
अनिसा पटेल.
अनिसा. गाव?
गाव सांगली.
सांगलीकर आहेस तू?
हो.
शिक्षण?
शिक्षण डिप्लोमा कंप्लीट आहे, इलेक्ट्रिकल इंजिनियर.
अरे वा, कुठल्या कॉलेजमधनं केलं तू?
Government polytechnic Tasgaon.
आणि किती मुली येतात आपल्याकडे?
आता 9 आहेत.
एक सिक्रेट विचारू का, सांगणार का?
हां.
<laughs> सांगेल की नाही ते मला CTC विचारू का तुझी? नको.
हां.
<laughs> बर, मला सांग, ह्या क्षेत्रामध्ये पवनचक्क्यांच्या मुलींना काय काम आहे इथे मॅन्युफॅक्चरिंग?
<laughs> इलेक्ट्रिकल वर्क आहे, कनेक्शन्स वगैरे, आणि मेकॅनिकल मुलींसाठी थोडंफार इकडं तिकडं टॉर्किंग वगैरे, असेंबली सगळी.
राईट. आहे. तुला किती वर्ष झाली, किती महिने
एक वर्ष.
झाली?
हां.
हॅपी और थिंकिंग स्विच?
हो, येस. <laughs> नो.
नो.
<laughs>
<laughs> किती मुली आहेत आता इथे?
आता 9 आहेत.
9 मुली आहेत.
हो.
ग्रेट, छान आहे. हे पण एक कल्चर समजून घ्यायला हवं ना, कारण अलीकडे सुधामूर्तींनी त्यांची जी कहाणी सांगितली की त्या पहिल्याच होत्या, त्यांनी टाटाला पत्र लिहिलं, त्यांची मुलाखत करायची संधी नारायण मूर्तींना मी विनंती केलेलीच आहे, ते जेव्हा भेटतील माझ्याशी तेव्हा मी त्यांना जरूर हे प्रश्न विचारेन. पण मुद्दा हा आहे की आता दावोसमध्ये जे करार झाले ना, मी मगाशी त्या कराराची यादी बघत होतो आणि महाराष्ट्रातल्या तरुणांना किती रोजगारांच्या संधी आहेत तेही मी बघत होतो. साधारणपणे दावोसमध्ये 6,27,000 कोटी रुपयाची गुंतवणूक झालेली आहे. ती बीडमध्ये पण येणार आहे असं मगाशी कोणीतरी मला सांगितलं. पालघरमध्ये आहे, तुमच्या गडचिरोलीमध्ये आहे आणि त्या गडचिरोलीच्या बरोबरच मग नेहमीच्या आपल्या पुणे वगैरे सारख्या भागात आहे. तर तिथे साधारणतः 1 लाख तरुणांना, हा माझा इंडस्ट्रियल क्रेन आहे हा,
करेक्ट, ओव्हरहेड क्रेन म्हणतो आपण.
ओव्हरहेड क्रेन, तो फार मेकॅनिकल असं असेंब्ली एवढाच वर्क आहे इथे. एक वेगळा प्रश्न विचारतो, हे जे मधल्या काळात आता नकारात्मक वातावरण एक सुरू झाले, त्याचा काही आपल्या डिमांडवरती काही परिणाम दिसतो?
नाही, अजून तर नाही.
नथिंग नाही ना? होण्याची शक्यता वाटते तुम्हाला?
नाही.
राईट. हे पार्ट्समध्ये बनतंय ना?
हो, ना ना ना, हे एक इंडिव्हिज्युअल नेसल आहे.
हा पहिला पार्ट आहे त्याचा. हां,
It's not a moving line.
okay, it's not moving आहे.
Parts will move to that particular work station.
Okay, fine fine. म्हणजे प्रत्येक ठिकाणी एक नेसल पूर्णच होणार आहे.
Correct, correct. Once it is completed, will move it out.
मग ह्या मंडळींना ट्रेनिंगसाठी काय करायला लागतं वेगळं?
हो, आम्ही त्यांना ऑन जॉब ट्रेनिंग देतो.
ऑन जॉबच.
ते जॉईन झाल्यानंतर 2 महिने त्यांना इंडिव्हिज्युअल रिस्पॉन्सिबिलिटी अशी काही नसते. जे ट्रेंड लोक आहे त्यांच्याबरोबर we call them at coaching buddy आणि ते लोक त्यांना शिकवतात. मग त्यानंतर आम्ही त्यांची असेसमेंट करतो आणि असेसमेंट केल्यानंतर we will move them to next grade and then they will start working independently.
great. Okay. आणि जे आता इंजिनियर्स तुमचा एपिसोड बघतात की ज्यांना आता प्रत्यक्षात नोकरी करायची आहे, त्यांच्यासाठी काय अपॉर्च्युनिटीज आहे?
They can always reach out to us. We will look.
okay. <laughs> नाही पण me
Yeah, because there are enough opportunities of employment also.
Great.
Yes.
Sahu साहब, ये पूरे भारत में भी यही स्थिति है या सिर्फ महाराष्ट्र में है?
Yes.
यही सभी जगह है.
सभी जगह पे है. अच्छी बात. सो थांबूया आपण इथे. आणखी काही गोष्टी मी फार तांत्रिक डिटेल्समध्ये गेलेलो नाही आहे, कारण तो एक वेगळा पद्धतीचा पार्ट आहे आणि त्याच्याबद्दल पुन्हा कधीतरी सविस्तर आपण बोलू. माझा प्रयत्न एवढाच आहे की ह्या निमित्ताने जे तुमच्या माझ्या मनात पडलेले प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळायला हवीत. आणि म्हणून तर सेनविऑन कंपनी, मी तुमचा आभारी आहे की तुम्ही आम्हाला ही संधी दिली आणि त्यानिमित्ताने तुम्हालाही अनेक प्रश्नांची उत्तरं घेता आली.
Welcome.
कॅमेरामन निकेतन मानेचा, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Senvion company, Baramati. Thank you.